महाराष्ट्रातील तमाम फोटोग्राफर बंधूंना नमस्कार. मित्रांनो, 29 सप्टेंबर या महिन्याची 29 तारीख आणि कार्यक्रमाचं आयोजन आहे maitrichasohala. निश्चितच गायीनं जर हंबरडा दिला तर वासरू जवळ येतं आणि वासरानं जर मान फिरवली तर गाय जवळ येते. एक नातं असतं मुलीचं, आईचं, मुलाचं, वडिलाचं. या नात्यासारखाच एक प्रकार गेल्या 4 वर्षापासून या मैत्री सोहळ्याच्या आयोजकांनी नेमलेला आहे. आणि आयोजक एक पहा कसे मित्रांना बोलवण्यासाठी वेडे होतात आणि यासाठीच सर्व फोटोग्राफर एकत्र जमतात निसर्गरम्य ठिकाणी. चारठाणा या ठिकाणी जमतात सगळेजण. दिवसभर चर्चा होते, गप्पा होतात, जेवण होतं आणि पुन्हा वाट धरतात आपापल्या गावाची. खरंच या मित्रांना मैत्रीचं नातं कसं जपावं हे कसं सुचलं असेल बरं? आणि फोटोग्राफरची मैत्री, एका कार्यक्रमात 2 फोटोग्राफर आले तर 36चा आकडा असतो. हे 3 आणि हा 6. पण योगायोग की अशा कार्यक्रमातून एक मित्रसंगत तयार होतं, एक टीमवर्क तयार होतं. अनेक राज्यातून, म्हणजे महाराष्ट्राच्या पलीकडे सुद्धा मध्य प्रदेशमधून सुद्धा बरेच लोक येतात. मुंबई, ठाणे, बीड, परळी, नांदेड, हिंगोली, विदर्भ, नागपूर, अमरावती, परतवाडा अशा अनेक भागातून 1000-1500 फोटोग्राफर एकत्र येतात, गप्पा करतात, चर्चा करतात. महिला वर्ग सुद्धा अनेक जमा होतो त्या ठिकाणी आणि हा सोहळा साजरा करतात. मित्रांनो, मी छोट्याशा सर्व मित्रांना आवाहन करतो की या मैत्री सोहळ्याला जरूर आपली हजेरी द्या आणि एक नातं घट्ट बनवा. 29 तारखेला या. सकाळी येण्याच्या अगोदर प्रवास व्यवस्थित करा. मोटरसायकलवर किंवा फोरव्हीलर येत असाल तर थोडंसं काळजी घ्या, अगोदर निघा आणि पूर्व कल्पना देण्यासाठी रजिस्ट्रेशन तुम्ही केलेलंच आहे. मी पुन्हा एकदा आवाहन करतो मित्रांना की 29 सप्टेंबर maitrichasohala चारठाणा या ठिकाणी. लिंक सगळ्यांना पोहोचली आहे, आपण जरूर यावं आणि ही मैत्री घट्ट करावी दरवर्षीप्रमाणेच. मी रामकृष्ण सुर्वे थांबतो या ठिकाणी. नमस्कार.